महाराष्ट्रातील शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळे, स्वयंसंस्था इत्यादींच्या सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी अधिसंख्य पद निर्माण करण्यासाठीच्या मार्गदर्शन हा GR निर्गमित करण्यात आले. 30 ऑक्टोबर 2025ला आहे. सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. 30 ऑक्टोबर 2025ला हा GR जाहीर करण्यात आले. माननीय तुकाराम मुंढे सरांनी एक चांगला निर्णय घेतला आहे. तर बघा, राज्यातील शासकीय असेल किंवा निमशासकीय असेल किंवा स्वयंसंस्था इत्यादी सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर बघा, महाराष्ट्रातील जेवढे कर्मचारी आहेत, सरकारी कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी आहेत किंवा स्वयंसंस्था इत्यादी कर्मचारी आहेत, त्यांच्यासाठी सर्वांना हा GR लागू होणार आहे. आणि सर्व कर्मचाऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण हा निर्णय हा सर्वात चांगला आहे. कारण बघा, कोणाच्या आयुष्यामध्ये केव्हा काय इन्सिडेंट होतं आणि त्या ठिकाणी त्यांचं कायमस्वरूपी अपंगत्व येते किंवा त्यांचं काही त्या ठिकाणी प्रॉब्लेम होतो आणि त्या त्या पदावरून त्यांना त्या ठिकाणी आता रुजू केले जात नव्हतं आणि त्यांचं ते पद होतं, ते पदानुसार त्या ठिकाणी आता काम करता येत नव्हतं. आता या ठिकाणी या GRनुसार स्पष्ट असं म्हटलंय आणि हे चांगला निर्णय आहे राज्य सरकारचा आणि दिव्यांग कल्याण विभागाचा. तर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळे, स्वयंसंस्था इत्यादींच्या सेवेदरम्यान दिव्यांग बघा या ठिकाणी सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी अधिसंख्य पद निर्माण करण्यासाठी मार्गदर्शन सूचना 30 सप्टेंबर 2025ला हा GR करण्यात आलाय. आता जे राज्यातील जे कर्मचारी आहेत, कर्मचाऱ्यांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे, कारण कोणाच्या भविष्यामध्ये काय घडतं हे कोणाला सांगता येत नाही. आता या GRनुसार आता त्यांचं जॉब सिक्युअर असेल, त्यांचं वेतन श्रेणी सिक्युअर असेल आणि त्या पदावर जे त्यांचं सक्षम नसेल, काम करण्याचं सक्षम नसेल, तर दुसऱ्या पदासाठी ते पात्र आहे का, ते सुद्धा त्या ठिकाणी तुमचं त्या ठिकाणी निर्णय घेतला जाणार आहे. आणि त्या डिपार्टमेंटमध्ये जरी तुमची त्या ठिकाणी नियुक्ती केली तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला वेतन श्रेणी तुम्हाला सारखीच मिळणार आहे. या पद्धतीने 30 ऑक्टोबर 2025ला हा GR करण्यात आला आहे. जे व्हिडिओ पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रातील जेवढे कर्मचारी आहेत, शासकीय कर्मचारी आहेत, निमशासकीय शासकीय कर्मचारी आहेत आणि स्वयं संस्था इत्यादींच्या जे कर्मचारी आहेत त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, नक्कीच फायदा होणार आहे. कारण या GRनुसार आता सर्वांचं जॉब सिक्युअर राहणार आहेत. चला तर व्हिडिओ आता पूर्ण बघायचं आहे, पूर्ण शेवटपर्यंत बघा.
नमस्कार मित्रांनो, दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016नुसार हा GR निर्गमित करण्यात आले. फक्त हे दिव्यांग व्यक्तींसाठी हा GR करण्यात आले. आता या GRमध्ये दिव्यांग व्यक्तींना काय अपडेट देण्यात आले आहेत आणि या GRनुसार काय निर्णय घेण्यात आले आहेत. 30 ऑक्टोबर 2025ला हा GR निर्गमित करण्यात आला आहे राज्य शासनाकडून. महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग हा GR करण्यात आला आहे. तर आपल्याला सविस्तर बघायचं आहे आणि हे अपंग व्यक्तींसाठी आता काय निर्णय घेण्यात आले हे बघणं महत्त्वाचं असेल. आणि जास्तीत जास्त तुमचे मित्र असेल किंवा जे पण तुमचे नातेवाईक असेल किंवा ओळखीचं असेल, दिव्यांग व्यक्ती असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यांनाही हे सर्व आपल्याला या GRमध्ये काय अपडेट देण्यात आले त्यांनाही समजेल. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं. प्रस्तावना पाहिल्यानंतर आपल्याला शासन निर्णय काय घेण्यात आले दिव्यांग व्यक्तींसाठी ते आपण बघू. 30 ऑक्टोबर 2025मध्ये हा GR निर्गमित करण्यात आला आहे. प्रस्तावना आपल्याला सुरुवातीमध्ये बघू. तर बघा, या ठिकाणी शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळे, स्वयंसंस्था इत्यादींच्या सेवेदरम्यान दिव्यांग प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी अधिसंख्य पद निर्माण करण्यासाठीच्या मार्गदर्शन सूचना प्रस्तावना आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 हा हक्क आधारित अधिनियम आहे. हा अधिनियम दिव्यांग व्यक्तींना समान संधी प्रदान करून भेदभाव वरहित वागणूक देण्यात कटिबद्ध आहे आणि समाजात त्यांच्या सर्वसमावेशक विकास व्हावा यासाठी कायदेशीर आधार उपलब्ध करून देतो. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016मधील कलम 20 हे रोजगारातील दिव्यांग व्यक्तींविषयी भेदभाव न करण्यासंदर्भात आहे. तर बघा, दिव्यांग व्यक्तीबद्दल जे रोजगारासंदर्भात आहे त्यांच्याबद्दल आणखी याच्यात डीपमध्ये माहिती दिली. तसेच कलम 2000 कलम 20(2) अन्वये प्रत्येक शासकीय स्थापनेत दिव्यांग कर्मचाऱ्यांना पर्याप्त सुविधा, रिजनेबल अकोमोडेशन्स तसेच अडथळामुक्त आणि अनुकूल वातावरण उपलब्ध करून द्यावे असे नमूद केले आहे. त्याचप्रमाणे कलम 20(4) अन्वये सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांना संरक्षण प्रदान केले असून त्यांचे पालन करणे हे कायदेशीररित्या बंधनकारक आहे. या अनुषंगाने विविध विभागाकडून सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे अधिसंख्य पद निर्माण करण्यासाठी दिव्यांग कल्याण विभागाकडे मार्गदर्शन मागवण्यात येत आहे. यास्तव दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016मधील कलम 20(4) नुसार मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याची बाब शासन विचाराधीन होते. तर चला आपण शासन निर्णय काय आहेत, तर बघा, जेवढे दिव्यांग आपले जे बंधू आहेत त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. शासन निर्णय आहे दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016मधील कलम 20(4)च्या उद्देश शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळे, स्वयंसंस्था इत्यादींच्या सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांना समान आणि नोकरीची सुशिक्षता प्राप्त करून देणे असा आहे. या कलमामध्ये सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्याला फक्त दिव्यांगत्व प्राप्त झाले म्हणून सेवेतून काढता येणार नाही. तर बघा, फक्त दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या म्हणून सेवेत काढता येणार नाही किंवा त्यांच्या पदाचा ऊर्जा कमी करता येणार नाही. जर बघा, आता जर तुम्ही त्या समाज कल्याण विभागामध्ये आता सध्या तुम्ही जर त्या ठिकाणी नोकरी करत असाल आणि तुमचं दिव्यांग काही इन्सिडेंट झालं असेल आणि तुम्ही तुमचं त्या ठिकाणी अपंगत्व आलं असेल तुम्हाला, तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या पदावरून काढता येणार नाही आहे. जर कर्मचारी सध्याच्या पदासाठी आवश्यक पात्रता प्राप्त करण्यास असमर्थ असेल तर त्याला समान वेतन श्रेणी आणि लाभासह दुसऱ्या पदावर पदस्थापन करणे आवश्यकता राहील. तर हे सर्वात चांगली गोष्ट आहे, कारण जो व्यक्ती एखाद्या वेळेस काय होतं, इन्सिडेंट होतं किंवा त्याचं ॲक्सिडेंट होऊन जातं आणि काही कारणाने त्याचं अपंगत्व येते आणि त्यांना त्या पदावरून काढलं जातं. तर या ठिकाणी काय म्हटलं आहे, या GRनुसार समान वेतन श्रेणी आणि लाभासह दुसऱ्या पदावर स्थापन करणे आवश्यकता राहणार आहेत. वेतन श्रेणी सारखीच असेल, पद जरी बदलला असेल तरी वेतन श्रेणी सारखीच असेल. जर कर्मचाऱ्यांचे कोणत्याही पदावर समायोजन करणे शक्य नसेल तर तो योग्य पद मिळेपर्यंत किंवा सेवानिवृत्त होईपर्यंत यापैकी जे आधी घडेल त्या कालावधीसाठी अधिसंख्य सुपर न्यूमरी पद निर्माण करून पदस्थापन करणे आवश्यकता राहील. बघा, सुपर न्यूमरी पद निर्माण करून पदाच्या स्थापन करणे आवश्यकता राहील. दुसरा आहे, अधिसंख्य पदाची निर्मिती करताना संबंधित विभागाने दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016चा कलम 33(9) दिव्यांगसाठी केलेल्या पद सुनिश्चितचा आधार घेण्यात यावा. तिसरा मुद्दा आहे, उपरोक्त सर्व गोष्टीची पूर्तता होते का नाही याची खात्री केल्यानंतर जर अधिसंख्य पद निर्माण करण्याची आवश्यकता निर्माण झाली तर त्यास प्रशासकीय, सामान्य प्रशासन विभाग आणि अर्थसंकल्पीय वित्त विभाग मंजुरी आवश्यकता असेल. चौथा मुद्दा आहे, तथापि सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेले कर्मचारी सध्याच्या पदावर समायोजन केल्यास कार्यरत राहू शकतो अथवा त्याला दुसऱ्या पदावर पदस्थापन द्यावी लागेल. याबाबत संबंधित नियुक्ती प्राधिकारी हे वैद्यकीय मंडळ, दिव्यांग तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने किंवा आवश्यक त्या पद्धतीने मूल्यांकन करून याबाबत आवश्यक ते योग्य निर्णय घेतील. यामध्ये सध्याचे किंवा नवीन मिळणारे पद त्यांच्या क्षमतेशी सुसंगत आहे किंवा कसं याची खात्री करणे गरजेचं राहील. तर ही चांगली गोष्ट आहे, कारण आता हे GR आहेत, जो दिव्यांग व्यक्तीला 2016चा जो GR आहे तो GR आणि जो नियम आहे तो आता जे इन्सिडेंट होतील, ज्या व्यक्तीचं जे कर्मचारी असतील आणि त्यांचं काही कारणाने इन्सिडेंट झाल्यानंतर त्यांचं अपंगत्व आलं असेल तर त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती असेल आणि त्यांना त्या पदावरून काढता येणार नाही. वेतन श्रेणी सारखीच असेल, जरी त्या पदासाठी ते पात्र होत नसेल, वर्कआउट करण्यास त्या ठिकाणी त्यांना अडथळा निर्माण होत असेल तर त्यांचा जो ज्या पदासाठी ते काम करू शकता त्या पदावर जर त्यांचं त्या ठिकाणी पात्र ठरत असाल तर त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहेत आणि त्यांना वेतन श्रेणी सारखीच असेल. 6 नंबर आहे, सर्व मंत्रालय विभाग प्रमुखांनी सोबत जोडल्या परिशिष्टाप्रमाणे माहिती आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांना प्रत्येक वर्षी 1 जानेवारी रोजी उपलब्ध करून द्यावी व त्याची एक प्रत या विभागास उपलब्ध करून द्यावी. 7 नंबर, आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे हे दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 83(9) तयार करण्यात येणाऱ्या वार्षिक अहवालात सर्व विभागाच्या परिशिष्ट अमध्ये प्रशासकीय विभागने दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या माहितीचा अंतर्भाव करतील. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासन www.maharashtra.government.in या वेबसाईटवरती हा GR देण्यात आला आहे. तर तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्राचे राज्यपालांच्या आदेशानुसार व नावाने या ठिकाणी तुकाराम मुंढे सचिव महाराष्ट्र शासन या ठिकाणी डिजिटल सिग्नेचरने हा GR करण्यात आला आहे. तुम्ही पाहिलं असेल तुकाराम, बघा जे माननीय तुकाराम मुंढे साहेबांचं तुम्ही इतिहास पाहिलं असेल, त्यांनी 23 वर्ष काहीतरी ड्युटी केली, त्यांनी 23 वर्ष झाले आणि एकूण त्यांचं बदल्या जर पाहिलं तर जेवढं वर्षानुवर्ष त्याची बदली होत असते. आणि हा जो व्यक्ती आहे हा सर्वांसाठी चांगलाच निर्णय घेतो. त्याच्यामुळे आता जे माननीय तुकाराम मुंढे सर आहेत सचिव महाराष्ट्र शासन या डिपार्टमेंटचा, तर त्यांनी एक चांगला निर्णय घेतला आहे. आणि या व्यक्तीचा इतिहास जर पाहिलं तर हे कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये गेलं तर त्या ठिकाणी चांगलं करण्याचं काम करत असतात, त्या ठिकाणी चांगले प्रयत्न करत असतात. आणि हे आता हा निर्णय आहे हा सर्वांसाठी, जे महाराष्ट्राचे जे कर्मचारी आहे त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. सर्वांसाठी जे आता हा GR लागू होणार आहेत आणि जो नियम आहे दिव्यांग व्यक्तींचा नियम आहे तो आता जो नवीन इन्सिडेंट झाला असेल व्यक्ती त्यालाही लागू होणार आहेत. या पद्धतीने हे चांगला निर्णय आहे राज्य सरकार आणि राज्य सरकार आणि जे माननीय तुकाराम मुंढे सर आहेत त्या ठिकाणी त्या पदावर त्यांनी हा चांगला निर्णय घेतला आहे. व्हिडिओ कसा वाटला आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.